नमस्कार मित्रांनो, मी किरण आली आणखीन एक नवीन ब्लॉग घेऊन तुमच्या भेटीला. आणि आज ना आमच्या इथे गुरुचरित्र पारायणचा शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळे त्या पुस्तक वाचून झालं आणि आता जेवण आहे आज संध्याकाळी. तर त्याच्या जेवणामध्ये काय काय आहे ते तर पाहूयातच. त्याचबरोबर आज श्रीकृष्ण जन्माष्टमीसुद्धा आहे, तर त्याचीसुद्धा छोटीशी अशी तयारी सुरू आहे, तर तीसुद्धा तुम्हाला दाखवते की कशी केली. घरीच आम्ही पाळणासुद्धा बनवला आहे आणि त्याचबरोबर छोटंसं डेकोरेशनसुद्धा केलेलं आहे. तर चला तर मग बघूयात. तर आजच्या जेवणाच्या भाजीमध्ये सगळ्यात महत्त्वाची भाजी म्हणजेच घेवड्याच्या शेंगाची भाजी असते. तर आता ती भाजी करणार आहे. चला तर मग भाजी कशी करतात बघूयात. आणि आता एक 7 दिवस कांदा लसूण काहीच खायचं नव्हतं, त्याच्यामुळं 7 दिवस आमच्या घरामध्ये सुद्धा कांदा लसूण न टाकताच भाजी केली होती. आणि आता भाजी करायची आहे घेवड्याच्या शेंगाची. चला तर मग बघूयात.
तर ही घेवड्याच्या शेंगाची भाजी करण्यासाठी मम्मीनं कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये कांदा टाकला, कांदा थोडासा परतला की त्याच्यामध्ये शेंगा घातल्या, त्यासुद्धा 1-2 मिनिट परतून घ्यायच्या आणि मग त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ घालून याला झाकण ठेवून एक 5 मिनिट वाफ काढून घ्यायची. शेंगा बऱ्यापैकी शिजल्या जातात आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि पुन्हा 2 ते 3 मिनिट चांगलं भाजीला परतून घेतलं की घेवड्याच्या शेंगाची भाजी तयार होते. तर आता प्रसादासाठी जी मेन भाजी होती ती तर करून झाली. त्याच्यानंतर मी पनीरची भाजीसुद्धा बनवून घेतली आणि त्यानंतर नैवेद्य ठेवण्यासाठी केळीचं पान लागणार होतं, त्याच्यामुळं दारातच आम्ही 1-2 केळीचे झाडं लावलेले आहेत, तर त्याचेच आम्ही जाऊन केळीचं पान तोडून आणलं. आणि केळीच्याच बाजूला आम्ही थोडेसे भेंडीचे सुद्धा झाडं लावलेली आहेत, म्हणजे गावरान भेंडी म्हणतात ती भेंडी लावली. आता ती मोठी झाली की त्याचीसुद्धा भाजी करता येते. पान तोडून आणलं, त्याच्यानंतर भात बनवायचा होता, जिरा राईस बनवायचा होता, त्याच्यासाठी तेल टाकलं, त्याच्यामध्ये तूप घातलं आणि खूप सारं जिरं आणि खडे मसाले घातले. खड्या मसाल्यामध्ये तमालपत्र, दालचिनी आणि लवंग, मिरे घातले, तांदूळ घातला आणि पुन्हा तांदूळ तुपावरती आणि तेलावरती छान परतून घ्यायचा, म्हणजे मोकळा होतो. आणि त्याच्यानंतर भातामध्ये जितकं पाणी लागेल तितकं पाणी घालून मीठ घातलं आणि भात चांगला शिजवून घेतला. मस्त असा जिरा राईस तयार झाला होता. त्यानंतर चपात्या करून घेतल्या, मम्मीने चपात्या लाटून दिल्या आणि दीदीने सगळ्या चपात्या भाजून घेतल्या. आणि जेवणामध्ये आणखीन मग आम्ही कोशिंबीर बनवली होती, वरण बनवलं होतं आणि पनीरची भाजी, तांदळाची खीर बनवली होती, आणखीन घेवड्याच्या शेंगाची भाजी जी मेन होती, ते सगळा स्वयंपाक बनवून घेतला. आणि त्याच्यानंतर नैवेद्य ठेवायचा होता. तर सगळ्यात पहिले चपात्या करून घेतल्या दीदीने आणि मम्मीने, तोवर मी कोशिंबीर करून घेतली आणि मग तांदळाची खीरसुद्धा बनवली. तर असं सगळ्यांनी मिळून आम्ही स्वयंपाक बनवला आणि पटकन स्वयंपाक तयार झाला.
त्याच्यानंतर नैवेद्याचं ताट जे आहे ते देवाला दाखवलं.
दीदीने
7 दिवस गुरुचरित्र पारायण घरामध्ये केल्यामुळे घराचं वातावरणसुद्धा खूप छान आणि प्रसन्न झालं होतं. त्याच्यानंतर सगळ्यांनी मिळून जेवण केलं. आमच्या बाजूच्या काकींना ते सुद्धा जेवायला बोलवलं होतं. आणि त्यानंतर आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, त्याच्यामुळे सुंठवडासुद्धा करायचा होता. जेवणं झाले आणि त्यानंतर मी 11:30 वाजता रात्री सुंठवडा करायला घेतला. तर खोबरं, सुंठ, साखर घालून मिक्सरला छान असं बारीक वाटून घेतलं आणि मग 12 वाजता आम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायला सुरुवात केली. तर फुलं, पंचामृत, त्याचबरोबर गंगाजल, दिवे हे सगळं, मंजुळा वगैरे सगळी तयारी करून ठेवली आणि 12 वाजले की आम्ही देवाची पूजा करायला सुरुवात केली. तर सगळ्यात पहिले तर गणपती बाप्पांची पूजा केली, कारण का सगळ्या शुभ कार्यांच्या पहिले गणपती बाप्पांची पूजा करतात, त्याच्यामुळे गणपती बाप्पांची पूजा केली. आणि त्यानंतर श्रीकृष्णांना पंचामृतने, थंड पाण्याने, कोमट पाण्याने अंघोळ घातली आणि त्यानंतर त्यांना चंदन आणि हळदसुद्धा लावली, त्याचा लेप लावून छान अशी पुन्हा अंघोळ घातली, अत्तर लावलं आणि अशा प्रकारे पूजा करून झाल्याच्या नंतर श्रीकृष्णांना मी छान असा आज ड्रेससुद्धा शिवला होता घरच्या घरी, तर तो घातला आणि त्यांना पाळण्यामध्ये ठेवलं आणि पूजा सुरूच होती. तोवर 12 वाजले होते आणि 12 वाजता आमच्या इथे ना आज ब्रह्मकमळाचं छान असं फूल उमललं होतं, त्याच्यामुळं मी ते तोडून आणलं आणि महादेवांना घातलं. तोवर मम्मीने सुद्धा श्रीकृष्णांना छान मंजुळा घातल्या, फुलं वाहिली आणि त्याच्यानंतर पूजा करून घेतली. आणि आम्ही ज्यांना गुरुचरित्र पारायणचं जेवणासाठी आमंत्रित केलं होतं ते सुद्धा थांबले होते. तर आम्ही मिळून पूजा केली आणि त्या काकींनी सुद्धा छान दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही श्रीकृष्णांचा पाळणा म्हणायला सुरुवात केली.
खोबर साखर वाटा जो बाळा जो रे जो.
चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयन वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना
चौथ्या दिवशी गेली बाळी अनुसयाने वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुने स्थळी जो बाळा जो रे जो.
कृष्ण जन्मला यमुना
जन्मला यमुने स्थळी जो बाळा जो रे जो.
पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, लिंबू देवीला तान्या
पाचव्या दिवशी सटवीचा वेडा लिंब नारळ देवीला फोडा. तान्या बाळाची दृष्ट ग काढा जो बाळा जो रे जो. तान्या बाळाची दृष्ट ग काढा जो बाळा जो रे जो.
तान्या बाळाची सहाव्या दिवशी कालीचा
सहाव्या दिवशी कालीचा मारा राधा कृष्णाला घालते वारा. चला यशोदा आपल्या घरा जो बाळा जो रे जो.
आपल्या
चला यशोदा आपल्या घरा जो बाळा जो रे जो.
सातव्या दिवशी सटवीचा वार, आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुलल्या 360, श्रीकृष्णाची पाहते
सातव्या दिवशी सटवीचा वार लिंबना. आठव्या दिवशी आठवीचा थाट भुलल्या गवळणी 360. श्री कृष्णाची पाहता वाट जो बाळा जो रे जो. श्री कृष्णाची पाहता वाट जो बाळा जो रे जो.
नवव्या दिवशी नवव्याचा फंड तान्या बाळाने घेतला छंद. वासुदेवाचा सोडवावा बंद जो बाळा जो रे जो. वासुदेवाचा सोडवावा बंद जो बाळा जो रे जो.
10व्या दिवशी भाग्याची रात 33 कोटी देव मिळून येती उतरुनी टाकती माणिक मोती जो बाळा
जो रे जो. 11व्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही हो किती झोपले. मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळा जो रे जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळा जो रे जो.
12व्या दिवशी 12 सणारी पाळणा बांधिला यशोदा घरी. त्याला लावली रेशमी दोरी
जो बाळा जो रे जो. त्याला लावली रेशमी दोरी जो बाळा जो रे जो.
13व्या दिवशी बोलली बाई, श्रीकृष्ण जन्मला यमुना तळी. गवळणी संगे लावी तो खळी
जो बाळा जो रे जो. गवळणी संगे लावी तो खळी जो बाळा जो रे जो.
14व्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ
घालते जो बाळा जो रे जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालते जो बाळा जो रे जो.
15व्या दिवशी नौबत वाजे, श्रीकृष्ण वरती घालता साज. यशोदा मातेला आनंद आज
जो बाळा जो रे जो. यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो रे जो.
16व्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो बाळा जो बाळा जो रे जो. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला
जो बाळा जो रे जो.
सुमने तव कमकमणी प्रणाम करूया हो. आत्मसुखाची हीच पाऊले हृदय धरूया हो. मानून घ्यावे सेवा आमची अल्प तरी सारी. सद्गुरु राया प्रसन्न व्हावे भक्ताला तारी. भक्तवत्सला तुझ्या कृपेची छाया दे राया. तुझ विन नाही कोणी आम्हा राखाया.
बेल फुले ही हाती घेऊन मंजुळ तुळसीची जाई जुईची ते सुखाची घ्यावी गोडी अजान भक्ताला. शक्ती बुद्धी दे, मन शांती दे, तुझसी वंदाया, कृपा प्रसादे तू जगदेवा काया.
उद्धरसी पुष्पांजली समर्पयामि. कृष्ण शास्त्रीय.
पाळणा आणि आरती म्हणून झाल्यानंतर आम्ही कृष्णदेवांना फुलं अर्पित केले आणि आजचा हा गुरुचरित्र पारायणचा शेवटचा दिवस आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.